कोयनेसह वारणा धरणातून पुन्हा विसर्ग वाढवला. शिरोळ तालुक्यात कृष्णा पंचगंगा पात्राबाहेर. धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं जोर धरलाय. यामुळे धरण पाणी साठ्यात झपाट्यानं वाढ होत असल्यामुळे धरणांची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी रविवारपासून कोयना व वारणा धरणाच्या विसर्गात पुन्हा वाढ करण्यात आली. कोयनेतून रविवारी सकाळी सुरू असलेल्या एकूण 23,000 विसर्गामध्ये सायंकाळी 5 वाजता पुन्हा वाढ करून एकूण 31,746 क्युसेक विसर्ग नदीपात्रात करण्यात येतोय. वारणा धरणातून सकाळी सुरू असलेल्या एकूण 13,530 क्युसेक विसर्गामध्ये सायंकाळी 4 वाजता पुन्हा वाढ करून एकूण 15,075 क्युसेक विसर्ग नदीपात्रात करण्यात आला. धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगेचं पाणी रविवारी पात्राबाहेर पडलंय. यामुळे गौरवाडसह औरवाड, आलास, बुबनाळ, कवटेगुलन, शेडशाळ, गणेशवाडी परिसरातील नदीकाठावरील शेकडो एकर गवत कुरणे पाण्याखाली गेलेत. दरम्यान आज सकाळपासून शिरोळ तालुक्यात श्रावण सरीतील ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळाला. मात्र दुपारनंतर जोरदार वाऱ्याच्या माऱ्यानं नागरिक हैराण झाले. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.